काल संपूर्ण नाट्यमय घडामोडीनंतर शेवटी अखेर महायुतीकडून यादी जाहीर आज थोड्या वेळापूर्वी झाली. आपण अर्ज भरला, कशी परिस्थिती आहे प्रभाग क्रमांक बारामध्ये आणि पक्षाचे जिल्ह्यातले नेते, शहरातले नेते म्हणून कसं आहे वाटतं?
नाही, निश्चितपणानं आमची आता महायुती अतिशय भक्कम झालेली आहे. थोड्या जागा कमी जास्त झाल्या, परंतु शेवटी एकजूट होऊन या ठिकाणी लढणं गरजेचं होतं. कारण महानगरपालिकेमध्ये महायुतीची जर सत्ता आली तर राज्यामध्ये या ठिकाणी फडणवीस सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे आणि केंद्रामध्ये देखील महायुतीचं सरकार आहे. आणि मग kolhapur ची प्रगती करायची झाली तर निश्चितपणानं महायुतीचे उमेदवार निवडून येणं गरजेचं आहे, जेणेकरून आम्हाला कोट्यवधी रुपयाचा निधी या ठिकाणी आणून या शहराचा विकास करण्यामध्ये या ठिकाणी हातभार लागेल. आणि जर विरोधातले आले तर प- बऱ्यापैकी परिणाम होऊन जातं. या जिल्ह्यामध्ये दहाच्या दहा आमदार हे महायुतीचे आहेत आणि म्हणून महायुती आता या ठिकाणी नामदार मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली चंद्रकांत दादा असतील, पालकमंत्री आबिटकर साहेब असतील, खासदार धनंजय महाडिक साहेब, आमचे आमदार क्षीरसागर साहेब, आमदार अमल महाडिक साहेब आणि इतर सर्वच नेते या सर्वांनी मिळून या ठिकाणी महायुती भक्कम केलेली आहे. प्रभाग बारामध्ये मागच्या वेळा देखील माझा प्रभाग तेहतीस नंबरचा होता आणि ते आई महालक्ष्मीच्या नावानं होतं, महालक्ष्मी मतदारसंघ असं नाव होतं त्याला. तर त्या ठिकाणी आई अं अंबाबाईंनी आशीर्वाद माझ्या आईला दिलेलं होतं आणि दोन हजार पंधरामध्ये बहुसंख्य मतांनी माझी आई सौ हसीना पा श्रीमती हसीना बाबू फरास ह्या निवडून आल्या आणि मग आम्ही प्रचंड काम केलेलं आहे गेली दहा वर्षे. तसं तर आमची मुदत पाच वर्षांनी संपली होती, परंतु आमचा त्या ठिकाणी प्रत्येकाशी घरोब्याचा संबंध आहे, प्रत्येकाच्या घरातला एक सदस्य म्हणून मला त्या ठिकाणी मान आहे आणि म्हणून ती दहा वर्ष अखंडित सेवा त्या लोकांची मी केल्यामुळं माझ्यासोबत असणारे माझे पॅनलचे सर्वच लोक निश्चितपणानं महायुतीचे चारीचे चारी सीटा निवडून येतील, ह्याच्यामध्ये काही शंका नाही. कारण आम्ही छत्रपती शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारा घेऊन खऱ्या अर्थानं अजितदादांच्या नेतृत्वाखाली या राज्यांमध्ये काम करत असताना आम्ही प्रत्येकाला, प्रत्येक घटकाला, प्रत्येक समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून कोरोना असेल त्या ठिकाणी कोरोनाच्या काळामध्ये अतिशय वाईट परिस्थिती असताना मी रस्त्यावर उतरून काम करणारे कार्यकर्ता आहे. प्रत्येक नागरिकाच्या आपल्या आईवडिलांप्रमाणे, आपल्या भावांप्रमाणे, आपल्या बहिणींप्रमाणे काळजी घेतलेली होती, ती जाण लोकांना आहे. पुराच्या काळामध्ये पंधरा वीस दिवस पाणी पुरवठा बंद होता, त्या काळामध्ये देखील मी, माझा भाऊ, आमचे पूर्ण परिवार टँकर घेऊन त्या ठिकाणी लोकांना पाणी पुरवठा करा करून त्यांची ताण भागवायचं काम केलेलं आहे. आणि मग ही लोकं कसं विसरतील? त्यामुळं माझं असं मत आहे की लोकं प्रभाग बारामध्ये महायुतीचं जे पॅनल आहे ते निश्चितपणानं बहुसंख्य मतांना निवडून देणार.
कुठेतरी जागा वाटपामध्ये राष्ट्रवादीला कमी जागा मिळालेल्या आहेत.
नाही, असं ठीक आहे. आता आपल्याला काय आहे, शेवटी भाजप आमचा मोठा भाऊ म्हणून मुश्रीफ साहेबांनी सांगितल्यामुळं आम्ही छोट्या भावाच्या भूमिकेमध्ये आम्ही स्वीकारलं आहे. परंतु ठीक आहे, महायुती म्हणून ज्यावेळेला एकत्रित येतो शेवटी आमचा उद्देश एकच आहे की या शहराचा विकास, शहर या ठिकाणी आपलं सौंदर्य वाढलं पाहिजे, शहरामधल्या अनेक ज्या अडचणी आहेत ते दूर झाल्या पाहिजे.
आणि ते महायुतीशिवाय होणार नव्हतं. त्यामुळं आम्ही पण थोडं दोन पाय मागं एवढ्यासाठी गेलो की आपल्याला शहर प्रगतीपथावर न्यायचं आहे, शहराचं कल्याण करायचं आहे आणि आई अंबाबाईचं तीर्थक्षेत्र विकास आराखडा या maharashtra नव्हे तर भारत देशामध्ये सुंदर होईल अशा पद्धतीचं काम करायचं आहे.
अंबाबाई मंदिराचा आराखडा गेले कित्येक दिवस पेंडिंग आहे. प्रभाग क्रमांक बारामध्ये अनेक हेरिटेज वास्तू आहेत, पुरातन वास्तू आहेत, त्याच्या संवर्धनाचा एक विषय वारंवार समोर येतोय. अंतर्गत रस्ते, वाहतूक, पार्किंगचा हा विषय आहे. इतक्या दिवस महानगरपालिकेचं प्रशासन होतं, तिथं हेळसांड झालेली आहे. पुढचं विजन काय?
नाही, निश्चितपणाने या पाच वर्षाच्या प्रशासकाच्या काळामध्ये kolhapur मागं गेलं. कोल्हापूरचे रस्त्यांच्याकडे लक्ष नाही, या ठिकाणी ड्रेनेज सिस्टमकडे लक्ष नाही, वॉटर सप्लाय, आपली सगळी यंत्रणा चांगली असून मॅनेजमेंट शून्य असल्यामुळे त्या ठिकाणी नागरिकांना सुरळीत वॉटर पाणी पुरवठा होत नाही आणि हे फार दुर्दैवी गोष्ट आहे. लोकांना अनेक संकटाला सामोरे जावं लागलं. खरं तर आम्ही नगरसेवक असताना अनेक वेळा असं यायचं की नगरसेवकांच्या आडमुठपणामुळं शहराचा विकास थांबला. खरं ही वस्तुस्थिती आता कोल्हापूरच्या जनतेनं उघड्या डोळ्याने बघितलेली आहे. शेवटी नगरसेवक म्हणजे आपल्या घरचा माणूस असतो आणि ते आपला आवाज म्हणून त्या ठिकाणी kolhapur महानगरपालिकेमध्ये जात असतो. आज जर बघितलं तर प्रशासकानं शून्य काम केलेलं आहे असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. आमच्या मतदारसंघांमध्ये आजही आम्ही नगरसेवक प्रमाणे त्या ठिकाणी विकास निधी आणून आम्ही कामं लोकांची करून देऊन त्यांच्या अडचणी सोडवतो. परंतु एक सांगावं लागेल की प्रशासक म्हणून कोल्हापूरच्या स्वनिधीतनं महानगरपालिकेच्या शून्य पैसे मिळालेले आहेत. ठराविक एक दोन चार दहा मतदारसंघांना मिळा मिळाले असतील, परंतु जे बजेट केलं जातं आहे त्या बजेटमध्ये रस्ते रस्ते असतील, ड्रेनेज असेल, वॉटर असेल, आरोग्याची सुविधा असेल, हॉस्पिटल्स असतील, ह्याच्यावरती शून्य खर्च करण्यात आलेला आहे. प्रभागांमध्ये कोणताही निधी या प्रशासकांकडून गेलेला नाही आणि त्यामुळे हे फेल पाच वर्ष फेल गेलेले आहेत. पुन्हा आम्ही आम्ही त्या जोमाने ताकदीनं या ठिकाणी लोकांच्या सेवेसाठी आज उमेदवारी अर्ज भरला. येणाऱ्या काळामध्ये एक दोन चार महिन्यामध्येच हे सर्वच नगरसेवक जे निवडून येतील त्यापैकी जे काम करणारे लोक आहेत, ज्यांना निवडून देणार, ते चांगल्या पद्धतीने या नागरिकांची सेवा करतील.
खरं म्हणजे शहर प्रमुख आणि जिल्ह्याचे नेते पण तुम्हाला प्रश्न विचारतो. नगरपालिके नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, याच्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचा चांगला परफॉर्मन्स झालेला आहे. गडहिंग्लज असेल, कागल असेल किंवा मुरगुडमध्ये सुद्धा काही जागा मिळाल्या. असं असताना एकीकडे बार्गेनिंग पॉवर वाढलेली असेल सुद्धा आणि जिल्ह्याचे अतिशय ज्येष्ठ नेते मंत्री मुश्रीफ साहेब आहे, भाजपानं कुठेतरी एवढं ताकद असताना जिल्ह्याच्या, पण दुसरी गोष्ट केडीसीचं आहे, गोकुळमध्ये त्यांच्याकडे आहे, सहकार क्षेत्रात एक दिग्गज नाव म्हणून मुश्रीफ साहेबांना ओळखलं जातं. जिल्हा परिषद निवडणुकीच्या आणि महानगरपालिका निवडणुकीला जागा कमी मिळाल्या असं म्हणजे वीस जागांचा पहिल्यापासून अट्टास होता, का जागा कमी मिळाल्या?
नाही नाही खरं आहे.
परत हा प्रश्न मला
राजकीय जाणकार असं पण म्हणतात की राष्ट्रवादीची कोल्हापूरमध्ये ताकद कमी झालेली आहे.
आता मी नाही नाही आता हे आता प्रत्येकाचं विश्लेषण वेगवेगळ्या पद्धतीनं असू शकतो.
मी मुद्दामून आठवण करून देतो, नामदार हसन मुश्रीफ साहेबांच्यावर या कोल्हापूरच्या जनतेनं गेली पंधरा वर्ष सत्ता देऊन विश्वास टाकलेला आहे. त्यांना माहीत आहे की नामदार हसन मुश्रीफ म्हणजे विकास, नामदार हसन मुश्रीफ म्हणजे गोरगरीब शोषित पीडितांचा आधाराचं ठिकाण. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही नामदार साहेबांच्या मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या दा दोन हजार दहा आणि पंधरा हे जर बघितलं तर सात महापौर आमचे राष्ट्रवादीचे आहेत, माजी महापौर झालेले आहेत, चिन्हावरचे उपमहापौर अकरा झालेले आहेत, स्थायी समिती सभापती दहा झालेले आहेत. म्हणजे असं जर बघितलं अनेक पदं भोगलेलं आहे. तसं महायुतीमध्ये दोन्ही पक्षाचा आजपर्यंत सत्ता आलेली नाही. परंतु ठीक आहे, आता आमदार क्षीरसागर साहेब हे शिवसेनेचे आहेत, आम्ही त्यांच्यासोबत या ठिकाणी असतो, एकत्रित काम करतो. अमल साहेब महाडिक आहेत दक्षिणचे आमदार, आणि म्हणून त्यांना थोडं झुकतं माप देणं उचित राहील असं आमच्या नेत्यांचं मत होतं आणि त्याप्रमाणे आम्ही केलं आहे. परंतु मी आज या ठिकाणी कोल्हापूरच्या आम जनतेच्या विश्वासावरती, त्यांच्या पाठबळावरती मी तुम्हाला सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्ट्रायकिंग रेटला एक नंबर असणार आहे kolhapur शहरामध्ये. तुम्ही बघा निकालाच्या दिवशी.
धन्यवाद.